नमस्कार मंडळी, तर मी ना आज तुम्हाला ॲप्रन वगैरे घालून दिसत असेल तर म्हटलं आज थोड्या वेगळ्या पद्धतीनं मास्टर शेफ स्टाईलनं काहीतरी वेगळं करायला जावं. तर संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी म्हटलं काहीतरी करायचं आणि साहेबांच्या टी ब्रेक म्हणजे संध्याकाळचा जो टी ब्रेक असतो तेव्हा त्यांना काहीतरी छोटं मोठं खायला लागतं. तर त्यांना मी अगोदर चिवडा वगैरे करून ठेवला होता आणि तो आता संपत आला होता. मग म्हटलं त्यांच्यासाठी खारी शंकरपाळी करू. तर दिवाळीला केली होती खारी शंकरपाळी, त्याला त्यांना ती खूप म्हणजे खूप जास्त आवडली होती आणि ती सारखं म्हणत होते कधी तरी कर, कधीतरी कर, मला ती खूप आवडली होती. पण मला बाळाच्या आणि बाकीच्या सगळ्या कामामधून वेळच भेटत नव्हता. तर म्हटलं आज थोडासा वेळ आहे, बाळ पण झोपलं नव्हतं, तर म्हटलं त्याला खेळत खेळवत आपण हे करून घेऊ. पण तो अजिबात करू देत नव्हता. तर तेव्हा त्याला झोप आलेली की काय काय माहीत, पण सारखा मम्मा मला घे, मला घे. आणि मी एखादा पदार्थ आता व्हॉइस ओव्हर करते तर माझं ऐकून पण त्याला बोलायचं आहे. तर याच्यासाठी ना मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पांढरे तीळ, जिरं, ओवा आणि थोडे चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद पण ॲड केले आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती गरम तेल घालायचं आणि ते छान पिठाचा गोळा रेडी करून एक अर्धा तास अर्धा तासासाठी ठेवून टाकायचा. तर इथं सशाचं म्हणणं होतं की मला मम्मा घेऊनच तू काम कर, मी खाली काही खेळणार नाही. त्याला झोपेचा पण त्याचा वेळ झाला होता आणि तो अजिबात मूडमध्ये नव्हता खेळायचा, त्याच्यामुळे त्याला मला असं घेऊनच करावं लागत होतं. आणि असे काहीतरी तळणाचे पदार्थ करायचे असतील तर मला खूप टेन्शन येतं त्याला घेऊन करायचं, कारण मी अजून मला स्वतःला समजत नाही की मी इतकी मोठी झाली आहे की मी लहान बाळाला सांभाळू शकेन. त्याच्यामुळे माझी मम्मी अजून घाबरते मला कोणते तळणाचे पदार्थ करायला लावायला, कारण माझ्या असे खूप अनुभव आहेत की मी एखादा तळायचा पदार्थ करायला गेले की ते तेल अगोदर माझ्याच अंगावर उडवून घेते आणि असं खूप वेळा झालं आहे. आणि असं थोडं थोडकं नाही, खूप सारं भाजून घेतलं आहे मी, म्हणजे हातावरती पायावरती. त्याच्यामुळे माझ्या घराकडं म्हणजे माझ्या माहेरी गेले की मम्मी माझी म्हणते मी तळते, बाकी बाई तू नको, तू साईडला बस. तिला माहिती आहे मी काहीतरी कार्यक्रम करणारच. आणि इथं सशाचं रडायचं चालू होतं की मम्मा घे मला, मम्मा घे. कडेवरती बाळाला घेऊन पीठ मळणं अशक्य आहे. भाकरी मी एका हातानं करू शकते, पण चपाती किंवा हे असे कोणते पदार्थ एका हातानं पीठ मळणं अशक्य आहे. त्याच्यामुळे ना मी बाळाला खाली ठेवलं आणि त्याला रडवत रडवतच का होईना आधी पीठ मळून घेतलं आणि साईडला ठेवून टाकलं. आणि त्याच्यानंतर त्याला झोपवायला गेले आणि झोळीमध्ये तो दुपारचं छान झोपतो, फक्त फॅन पाहिजे आणि Light नाही गेली पाहिजे. त्याच्यात मला पण टेन्शन होतं की ह्या गरमीमध्ये बापरे मी कशी करेन आता हे तळण्याचे पदार्थ. आणि इतकं गरम होतं आहे ना पुण्यामध्ये, एवढी गरमी वाढली आहे की तुफान नाही सांगू शकत मी. त्याच्यानंतर ससा असा छान झोपला आणि झोपल्यानंतर मी म्हटलं आता छान केस आधी बांधून घेऊ, कारण केस सोडून मला अजिबात काही स्वयंपाक करू वाटत नाही. छान केस बांधून घेतले आणि म्हटलं आता शंकरपाळ्या करायला जाऊ. तर जे नको व्हायला पाहिजे होतं तेच झालं, Light गेली.
पण आता टेन्शन नाही आहे, कारण तुम्ही टेन्शन नका घेऊ. Light गेल्यावरती मी उपाय काढला आहे आणि आता संडेलाच जाऊन मी असा हा चार्जिंगचा फॅन घेऊन आले, ज्याचं वारं कोणाला नाही लागलं तरी चालेल, पण सशाला लागेल, कारण एका माणसापुरताच आहे तो. आणि मी या Light जाण्यावरती उपाय शोधून असा छान छोटासा का होईना फॅन घेऊन आले आणि त्याचा खूप म्हणजे मला आज उपयोग झाला. बाळाला छान झोपवलं, Light गेलीच होती, एक दोन तास तर गेली होती पूर्ण शंकरपाळ्या करेपर्यंत, पण त्या फॅनच्या वापरामुळे म्हणजे वाऱ्यामुळे बाळ खूप छान झोपलं. आणि मी इथं शंकरपाळ्या पण पटकन पटकन करून घेतल्या, छान गोळा लाटून घेतला. आणि मला वेगळ्या वेगळ्या आकाराच्या ह्या शंकरपाळ्या करायच्या होत्या, पण ते माझ्याकडून शेप व्यवस्थित होतच नव्हते. मग मला जसे जमतील तसे थोडेफार शेप केले आणि साध्या ज्या प्लेन शंकरपाळ्या असतात त्या करायला गेले. पण असं हे तेल उडालं ना, मला इतकं भीती वाटते ना की काही सांगूच शकत नाही तुम्हाला. त्याच्यानंतर पटकन पटकन शंकरपाळ्या सगळ्या तळून पण घेतल्या आणि या एवढ्या शंकरपाळ्या झाल्या होत्या. शंकरपाळ्या दिसायला जेवढ्या छान दिसत आहेत ना, त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल सुपर टेस्टी झाल्या होत्या खायला. नक्की ट्राय करून बघा. संध्याकाळी ना मी गाजर हलवा केला होता आणि त्याला खूप जास्त आवडतोय आणि कसा खातोय बघा. बाकी व्लॉग मी इथंच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.